दोस्तो, इकडे या. Menstrual cup नाव तर ऐकलंच असेल, खूप लोक तर यूज पण करत असतील आणि खूप लोकांची यूज करायची इच्छा असेल, पण भीती वाटते ना, कसं यूज करा, चांगलं आहे की नाही. अशीच मी पण होती, मला पण अशीच भीती वाटायची. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे माझी Menstrual cup ची स्टोरी. सो जर तुम्हाला ही स्टोरी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता without wasting any time, let's just get started. दोस्तो, मी स्किन केअर तर केलेलं आहे, माझी स्किन एकदम प्रेप आहे मेकअपसाठी. आणि मी असं सांगत होते की मी जे मेकअप करणार आहे ते एकदम सिम्पल आणि एव्हरीडे मेकअप राहणार आहे. आणि असे मेकअपचे व्हिडिओज मी खूप केलेले आहेत माझ्या चॅनलवर, तुम्हाला खूप दिसून जाणार, लॉंग फॉर्मॅटमध्ये पण शॉर्ट फॉर्मॅटमध्ये पण. आणि म्हणूनच मी हे मेकअप काय तुम्हाला आज डिस्क्राईब करणार नाही आहे या व्हिडिओमध्ये, कारण जर मी मेकअप पण सांगत बसली आणि मग स्टोरी पण सांगत बसली तर ते खूप खिचडी होऊन जाणार. बट don't वरी, मी जेही काही प्रोडक्ट्स यूज केले आहेत या व्हिडिओमध्ये ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार, तुम्हाला जर बघायचे असतील तर तुम्ही बघू शकता. Okay, so now let's start. So माझे periods, okay, so first time मला पिरियड्स आले होते when I was 13 years old, म्हणजे मी 8th स्टँडर्डमध्ये होती. आणि पिरियडबद्दल आम्हाला 5th की 7th या 2 इयरमध्ये मी कन्फ्युज्ड आहे. सो तेव्हाच सांगितलं होतं स्कूलमध्ये जसं सांगतात, सो मला ते माहिती होतं की काय असतात अँड ऑल. त्याच्यामुळे जेव्हा पिरियड्स आले इतकं काही मला वाटलं नाही. आणि माझ्या घरात पण माझ्या बहिणींचे वगैरे आलेले होते, सो म्हणजे इतकं काही मला असं नवल वाटलं नाही त्याचं, ठीक आहे. बट 8thपासनं जेव्हा माझे पिरियड्स आले आहेत तेव्हा मी 13 वर्षाची होती. आता मी आहे 23 इयर्स ओल्ड. 10 वर्ष झाले आहेत, अजूनपर्यंत माझे पिरियड्स जे आहेत ते इरेग्युलर आहेत. तेव्हापासनं खूप मला प्रॉब्लेम्स असतात पिरियड्सचे आणि म्हणजे एकदम इरेग्युलर पिरियड्स खूपच जास्त, मी तुम्हाला सांगूच नाही शकत, म्हणजे तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत इतकं. आता मला सपोज या मंथमध्ये, फॉर एक्झाम्पल या मंथमध्ये जर मला पिरियड्स आले तर मला मग डायरेक्ट 6 मंथ्स येतच नाही असं होतं. आणि मग जेव्हा 6 मंथ नंतर पिरियड येतात, पूर्ण महिना माझे पिरियड्स चालतात. म्हणजे लोकांचे 3 days, 4 days, maximum 5 days घ्या, चला आपण एक हफ्ता घेऊ 7 डेज, माझे फुल महिना, कधी कधी तर माझे 1-1.5 महिना, म्हणजे 1 महिना क्रॉस पण केलेला आहे. इतक्या पण वेळ पिरियड्स चालतात, कारण की ऑफकोर्स 6 मंथची गॅप पडल्यावर तुम्ही कायच एक्सपेक्ट करणार आहे, तेवढं तर ब्लिडिंग. आणि असं पण नाही आहे की एकदम असं कमी ब्लिडिंग आहे, एकदम हेवी ब्लिडिंग असतं माझं पूर्ण दिवस. Don't वरी, मी खूप सगळ्या गायनॅक्सला कन्सल्ट केलेलं आहे. अमरावती जिथे मी राहते तिथे तर मी मोठमोठे गायनॅक पण म्हणजे त्यांच्याकडे जाऊन आली आहे आणि त्यांना कन्सल्ट केलं आहे. पुण्याच्या गायनॅक्सला पण मी कन्सल्ट केलेलं आहे. सो सगळ्यांनी मला हेच सांगितलं आहे, PCOD नाही आहे, PCOS पण नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे माझी लाईफस्टाईल, अनहेल्दी लाईफस्टाईल. मी खूप जंक फूड खाते, मी एक्सरसाइज करत नाही. याच 2-3 गोष्टी मला त्यांनी सांगितल्या आहेत, म्हणजे मैदा अवॉइड करणं, एक्सरसाइज करणं, हे ते. तर तो तर काही प्रॉब्लेम नाही आहे. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की मला प्रॉब्लेम आधीपासूनच होता, ठीक आहे. तर मी तुम्हाला ना सांगते कसा प्रॉब्लेम व्हायचा. तर एट्थमध्ये मी जसं सांगितलं माझे पिरियड्स आले. टेन्थ तुम्हाला माहिती आहे किती क्रुशियल इयर असतं आणि किती इम्पॉर्टंट इयर असतं. आणि तेव्हा माझे एक्झामच्या वेळेस I guess की एक्झामच्या आदल्या महिन्यात, मला वाटतं एक्झामच्याच महिन्यामध्ये फुल मंथ कंटिन्यू पिरियड्स होते. आणि तेव्हा तर मी ऑफकोर्स तेव्हा तर पॅडच यूज करायची, कारण की तेव्हा मेन्स्ट्रुअल कपबद्दल मला माहितीच नव्हतं. त्याच्यामुळे त्याची तर बातच येत नाही, म्हणजे ते तर माहितीच नव्हतं, त्याच्यामुळे ते यूज करण्याची बात येत नाही. तुम्ही इमॅजिन करू शकता, तुम्ही 1-1.5 महिना कंटिन्यू जर पॅड यूज करत असाल तर किती त्रास, किती रॅशेस आणि किती जास्त अनहायजेनिक होतं ते, आणि खूप जास्त प्रॉब्लेम्स होतात, रॅशेस होतात, खूप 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 प्रॉब्लेम्स व्हायचे मला. इतकं जास्त जेव्हा ब्लिडिंग होतं मला ताप येणं आणि माझी तशी पण तब्येत खराब होऊन जायची. आणि त्याच्यामध्ये हे पिरियड्स खूपच जास्त, मी इतकं सहन केलं या पिरियड्सच्या नादात. बट तेव्हा माझे पिरियड्स होते आणि एक्झाम होती, सो पढाई करावी लागायची आणि मग ते गिजगिज आणि इरिटेशन आणि रॅशेस खूप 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 जास्त, म्हणजे खूप जास्त माझं डिफिकल्ट होतं 10thचं इयर फक्त पिरियड्समुळेच, बाकी अभ्यासा वगैरेमुळे कशाचमुळे नाही, फक्त या गोष्टीमुळे. आणि त्याच्यात दोस्तो मी 10th clear केलं with 87%, good job. <laughs> So इतकं काही नाही आहे, बट मी ज्या सिच्युएशनमध्ये होती त्या सिच्युएशननुसार मी सांगते. मग नंतर 10 नंतर मी डिप्लोमा केलं, सो तेव्हा पण तसेच प्रॉब्लेम्स राहायचे. मग I guess diploma झाल्यावर लॉकडाऊन होता आणि तेव्हा ना कुठेतरी एक्झाम होती, अशी गव्हर्मेंटची एक्झाम होती आणि ती मी आणि माझे पप्पा, म्हणजे मला द्यायची होती, बट मला पप्पा सोडून देणार होते. आणि ती I guess तर 3 तासाची एक्झाम असेल, सो 3 तास मला बसून राहायचं होतं तिथे. सो प्रॉब्लेम काय आहे माझं, जेव्हा म्हणजे पिरियड्स येतात ना, आता पण तसंच होतं. सो मी जर एका जागी खूप वेळ बसून राहिली, म्हणजे 1 तासही खूप झाला हां, तेव्हा तर मी 3 तास बसली होती. सो जर खूप वेळ बसून राहिली तर माझं ब्लिडिंग होत नाही. I don't know काय प्रॉब्लेम आहे. आणि मग मी उठल्यावर एकदम ब्लिडिंग होतं. सो तसंच झालं तिथे. मी तिथे गेली आणि 3 तास पेपर दिला. मी ब्लू कलरची जीन्स घातली होती, मला आत्ता पण आठवते. पेपर दिला, पप्पा बाहेरच वाट बघत होते, कारण की पप्पा बोलले की मी आता जात नाही, आता इथेच वाट बघतो. सो I was like, ठीक आहे, तुम्ही थांबा. आणि तिथे स्कार्फ वगैरे काहीच आतमध्ये घेऊन जाणं अलाउड नव्हतं, काहीच नाही, कारण की गव्हर्नमेंटची एक्झाम होती, तुम्हाला काय घेऊन जाऊ देणार ते? तर आम्हाला पेन आणि आमचं हॉल तिकीट इतकंच घेऊन जाणं अलाउड होतं. सो मी गेली, 3 आवर्स मी पेपर दिला आणि मी गाईज, जशी मी उठली, माझं ब्लिडिंग झालं आणि तुम्ही इमॅजिन नाही करू शकत काय झालं. माझं जी ब्लू जीन्स होती आणि लाईट कलर, हा डार्क कलर पण नव्हता, त्याला इतका मोठा स्टेन होता आणि मागून नाही, पुढून. सो मला कळतच नव्हतं की हे असं कसं झालं. म्हणजे युजली काय होतं, मागून स्टेन येतो किंवा खालून स्टेन येतो, पण हा पुढून स्टेन होता आणि माझ्याकडे काहीच नव्हतं त्याला लपवण्यासाठी except for that hall ticket. आणि ना आम्हाला एक क्वेश्चन शीट होती I guess, की आन्सर शीट असं काहीतरी दिलं होतं, काहीतरी पेपर होता. सो तो आणि तुम्ही असं पकडा 200-300 मीटर, आता मला हे किलोमीटर्स वगैरे कळत नाही, बट जेवढं मला असं गुगल मॅपवरून कळते तेवढंच सांगते. सो 200-300 मीटर दूर माझ्या क्लासपासनं पप्पा उभे होते. सो तिथपर्यंत मला चालत जावं लागणार होतं. सो मी काय केलं, ते जे पेपर होता तो असा इथं ठेवला इथे आणि अशी हात अशी पकडून चालत गेली. आणि तिथपर्यंत जी ती अशी तिथून तर तिथपर्यंत ती जी वॉक होती इतकी जास्त एम्बॅरेसिंग होती आणि म्हणजे वर्स्ट वर्स्ट डे होता तो. खूप डेंजर, म्हणजे खूप एम्बॅरेसमेंट मी झेलली आहे या पिरियड्सच्या नादामध्ये. आणि मग मी गेली पप्पांजवळ, मग स्कार्फ तर पप्पाजवळ होताच तो, मग मी तो बांधला, असं तसं घरी आली. ठीक आहे. सो हा माझा दुसरा इन्सिडेंट. म्हणजे एम्बॅरेसमेंटचे तर खूपच इन्सिडेंट्स आहेत, मी तुम्हाला सांगून आता कायच कितीच सांगू मी, असं होत आहे. ओके, हे झालं. मग नंतर झालं, मग काय झालं, मी पुण्याला शिफ्ट झाली आणि तेव्हा पण माझं तसंच. बाय the way, मी जेव्हा ट्रॅव्हलिंग करायची तेव्हा तर मला खूप प्रॉब्लेम व्हायचा हां यावेळेस, पिरियड्सच्या वेळेस. त्याच्यामुळे मी मोस्टली अवॉइड करायची ट्रॅव्हलिंग. मी माझी फ्रेंड आहे श्रेया बुरकुसे, तिच्या घरी राहायची, कारण की मला शिफ्ट व्हायचं होतं आणि मला जे बघायचे होतं, म्हणजे मला फ्लॅट घ्यायचा होता तिच्याच बिल्डिंगमध्ये वरच्या इकडे वरच्या फ्लोअरवर. सो म्हणून मी काही दिवस तिथेच थांबली, कारण तो फ्लॅट खाली व्हायचा होता. तेव्हा माझे पिरियड्स होते आणि आता तुम्ही बघा, ती पण कॉलेज गोईंग गर्लच होती, आम्ही इंजिनिअरिंगमध्ये होतो. आणि मी उठली झोपेतून आणि तेव्हा पण दुसऱ्याच्या घरी मी आणि त्यांची जी चादर आहे, त्यांची गादी पूर्ण त्याच्यावर स्टेन लागला होता. किती जास्त एम्बॅरेसिंग गोष्ट आहे दोस्तो ही, तुम्ही विचार करा. माझ्यासोबत तेव्हा तसं झालं. मग नंतर श्रेया आली, श्रेया बोलली ठीक आहे फाईन, सगळ्यांनाच होतं. सो म्हणजे ती पण, मी पण एक मुलगीच आहे, तू पण आहे. सो मला तेव्हा श्रेयाचा इतका लाड आला होता, असं वाटतं तिची पप्पी घ्या, बट मी नाही घेतली. <laughs> पण ते तशी गोष्ट झाली. मग नंतर त्याच रात्री की त्याच्या दुसऱ्या रात्री I guess आम्ही तिघं चौघं फ्रेंड्स लोकं गेलो बाहेर खायला. आणि तेव्हा त्याच्यासोबत माझे म्हणजे आमच्यासोबत माझे बॉईज फ्रेंड्स पण होते, सो मुलं पण होती म्हणजे. आणि आम्ही गेलो आणि आम्ही तिथे जाऊन बसलो खायसाठी. मी खायला बसली आणि आमचं खाऊन वगैरे झालं आणि मी उठली आणि त्या चेअरवर, चेअर होता, स्टूल होता, I don't know, same तसं स्टेन. कुठल्या तरी तुम्ही हॉटेलमध्ये गेले आहात खायला आणि तिथे असं होतं आहे आणि तुमच्याबरोबर म्हणजे मित्र पण आहेत, असं नाही की मुलीच मुली आहात, मित्र पण आहे. म्हणजे मी खूप म्हणजे लकी आहे की माझे सगळे फ्रेंड्स, मुली असो मुलं असो, खूप जास्त म्हणजे अंडरस्टँडिंग आहेत. सो त्यांनी ते समजून घेतलं, ठीक आहे बोलले, इतकं काय नाही, म्हणजे एम्बॅरेसिंग काही गोष्ट नाही आहे असं ते बोलले. बट तुम्ही इमॅजिन करा माझ्यासाठी किती एम्बॅरेसिंग गोष्ट असेल ती असं झाल्यावर. तेव्हा वैभवी माझी जी फ्रेंड आहे तिने बघितली आणि तिला तर माझी पूर्ण कहाणीच माहिती आहे. सो तिने हे बघितलं आणि मला किती त्रास होता हे पण बघितलं. आणि लॉकडाऊन जेव्हा होतं ना तेव्हा वैभवीनी मेन्स्ट्रुअल कप ट्राय केलं होतं लॉकडाऊनमध्ये. ओके, ती तेव्हा आम्हाला सांगायची की मी ट्राय केलं आहे असं आणि तसं. याच्या आधी माझ्या एका फ्रेंडनी श्रेयलनी टॅम्पॉन ट्राय केलं होतं आणि त्याचा पण तिने एक्सपिरियन्स, म्हणजे आता आपण फ्रेंड्स आहोत, आपण फर्स्ट टाईम काही ट्राय केलं आणि ही अशी वेगळी गोष्ट आहे. सो ऑफकोर्स इतक्या क्लोज फ्रेंड्स असल्यावर आपण एक्सपिरियन्स शेअर करतो. सो श्रेयलनी पण शेअर केलं होतं आणि वैभवीनी पण शेअर केलं होतं. बट मला टॅम्पॉनची भीती अशी होती की ना मी खूप त्याच्या न्यूज ऐकल्या होत्या की त्याने काय होतं, म्हणजे किती ते चांगलं नाही आहे, हेल्दी नाही आहे आणि त्यांनी खूप काही काही आजार पण झाले आहेत मुलींना, असं मी ऐकलं होतं. सो मला तर ते कधीच ट्राय करायचं नव्हतं, हे तर मी याच्याबद्दल तर मी शुअर होती. बट वैभवी आम्हाला लॉकडाऊनमध्ये सांगायची की मी मेन्स्ट्रुअल कप ट्राय केला आणि ते खूप चांगलं आहे, तुम्ही पण ट्राय करायला पाहिजे हे ते. ही जेव्हा गोष्ट झाली ना फ्रेंडसोबत बाहेर गेल्याची, तेव्हा तर मला इतकं जास्त एम्बॅरेसिंग वाटलं. आणि मग वैभवी पण सोबतच होती, सो ती पण बोलली की चल खूप झालं, आपण मेडिकलमध्ये जाऊ, मेन्स्ट्रुअल कप घेऊ आणि तू आजपासनं ट्राय करणार आहे ते, आणि बस संपला विषय. सो त्या दिवशी मी तिच्या सांगण्यावरून गेली आणि ऑफकोर्स मी फ्रस्ट्रेट पण झाली होती, म्हणजे इतकं सगळं होणार तर कोणी पण हे होणार, चिडूनच जाणार त्याची. सो आम्ही गेलो, मेन्स्ट्रुअल कप घेतला आणि मग घरी आलो.
आता मी माझा एक्सपिरियन्स शेअर करते, ठीक आहे, कसा होता मेन्स्ट्रुअल कपचा. तर मग मी ट्राय केलं, म्हणजे स्टार्टिंगला initially it was smooth. Smooth नाही म्हणता येणार, म्हणजे थोडी तर डिफिकल्टी होतेच. आपण फर्स्ट टाईम काही गोष्ट ट्राय करत आहे आणि त्याच्यामुळे थोडीशी डिफिकल्टी तर होतीच. बट मला असं आठवत आहे की जेव्हा मी ते घातलं आणि मग नंतर आम्ही झोपलो, जेवण वगैरे, म्हणजे मला तेव्हा काही फील नव्हतं. असं वाटत होतं पहिली बात तर आपल्या म्हणजे काहीच वेअर केलेलं नाही आहे असं वाटत होतं. आणि तरी पण मी सेफर साईड पॅड पण यूज केलं होतं रात्रभर, कारण की what if ते लीक झालं तर, म्हणजे काही सांगू शकत नाही. मी फर्स्ट टाईम ट्राय करत होती, तरी मला वैभवी बोलत होती काहीही गरज नाही आहे, म्हणजे नाही होत ते लीक. बट मेरा मन नहीं मानता, क्योंकि मुझे पता था की माझे पिरियड्स कसे आहेत, जिद्दी. त्याच्यामुळे मग मी पॅड पण यूज केलं आणि मग आम्ही झोपून गेलो. रात्रभर दोस्तो मला थोडासाही म्हणजे त्रास झाला नाही, जाग आला नाही. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी सकाळी उठली तेव्हा माझी बेडशीट क्लीन होती आणि मग माझा पॅन्ट क्लीन होता आणि पॅन्ट सोडा, पॅडसुद्धा क्लीन होतं, म्हणजे ते थोडं पण लीक झालेलं नव्हतं. आणि फर्स्ट नाईट माझी इतकी सुंदर, ओ my God, माझी ती पिरियड झाल्यापासनं ची, म्हणजे जेव्हापासून मला पिरियड्स आले तेव्हापासूनची माझी ती पहिली अशी रात्र होती की पिरियड्समध्ये मी चांगली झोपली सुकून से आणि असं मला चिकचिक नाही झाली, काही नाही झालं. आणि तेव्हापासनं मग मी ठरवलं की अभी पॅड की तरफ देखना भी नहीं है, आता फक्त आणि फक्त मी कपच यूज करणार. सो माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, म्हणजे फर्स्ट डेचा. असं मी सांगितलं की मी खूप वेळ जर एका जागी बसून राहिली तर एकदम ब्लिडिंग होतं. सो मला असं वाटलं होतं जसं पॅड नाही ते म्हणजे पकडू शकत, तसं कप पण नाही पकडू शकणार इतकं सगळं ब्लड एकसाथ. बट त्यांनी तसं नाही केलं, काहीच लीक नाही झालं. कारण मी त्याच्यानंतर कॉलेजला पण ते यूज करून म्हणजे घालून गेलेली आहे, बट काहीच प्रॉब्लेम नाही झाला आहे तेव्हा पण आणि काही लीक नाही होत होतं. पण जेव्हा जेव्हा मला असं वाटत होतं, म्हणजे मी आता पण कधी कधी मला असं जर वाटलं की नाही लीक होऊ शकतं हे ते, किंवा मला खूप वेळ बाहेर थांबावं लागतं, मी पॅड पण लावून टाकत असते. तुम्ही पॅन्टी लायनर पण यूज करू शकता, कारण की ती छोटी साईड असते, छोटी साईज असते. सो पॅन्टी लायनर किंवा पॅड पण मी वेअर करते, जरी मी कप वेअर केला असेल तरीही, कारण की म्हणजे मला माहिती आहे ते कसं वाटतं एम्बॅरेसिंग स्टेन वगैरे लागल्यावर, त्याच्यामुळे आता मी रिस्क नाही घेत. पण तशी गरज नसते, कारण की कप इतकी सुंदर गोष्ट काढली आहे जगात, कोणी काढली आहे मला माहिती नाही, की त्याच्यामुळे आपल्याला काहीही गरज पडत नाही. म्हणजे मुलींसाठी एकदम वरदान जे म्हणतात, खरंच मेन्स्ट्रुअल कप हे वरदान आहे मुलींसाठी. आणि मी टॅम्पॉन कधी यूज केला नाही आहे, त्याच्यामुळे मी टॅम्पॉनबद्दल तर काही सांगू नाही शकत, पण मी मेन्स्ट्रुअल कप यूज केला आहे, त्याच्यामुळे मी सांगते आहे की मला असं वाटते जर तुम्ही आता बघा, नवीन गोष्ट आहे ही, त्याच्यामुळे आपल्या घरचे म्हणजे मम्मी पण अशी थोडीशी घाबरते यूज करायला हे ते. म्हणून मी असं नाही म्हणताय की तुम्हाला जेव्हा पिरियड्स येणार तेव्हा तुम्ही पहिले मेन्स्ट्रुअल कपच यूज करा, असं मी स्वतः पण नाही म्हणत आहे. मग कारण की त्याला ना खूप पेशन्स लागतो जेव्हा आपण ते यूज करतो, जेव्हा आपण ते वेअर करतो. आणि फर्स्ट टाईम वेअर करताना तर खूप पेशन्सची गरज असते. आधीच तरी एक नवीन गोष्ट असते पिरियड आणि त्याच्यासोबत मेन्स्ट्रुअल कप पण. जर करता येत असेल तर वेल अँड गुड, बट माझं सजेशन असं आहे की जेव्हा तुम्ही 18+ व्हाल ना, त्याच्यानंतर तरी तुम्ही मेन्स्ट्रुअल कप यूज करायला पाहिजे. पॅड तर बिलकुलच यूज करायला नाही पाहिजे, कारण एकतर ते खूप हायजिनिक आहे आणि दुसरं म्हणजे त्यांनी एन्व्हायरमेंटला काही त्रास नाही होत. ती तर म्हणजे नंतरची गोष्ट आहे, पहिली तर ही गोष्ट आहे की स्वतःला त्रास नाही होत, मेसी नाही आहे. मेसी फर्स्ट म्हणजे पहिल्या एक दोन वेळेस होऊ शकतं मेसी थोडं, बट नंतर जेव्हा तुम्हाला सवय पडते ना, बाय हात का खेल आहे असं वाटते तुम्हाला. आणि ते वेअर करणं आणि ते म्हणजे रिमूव्ह करणं आणि चेंज करणं, सो काहीच हार्ड नाही आहे त्याच्यामध्ये, एकदम इझी गोष्ट आहे ती. आणि एकदम ते हँडी पण असतं. आणि अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे की ओ हां, की मला खूप पॅड्स लागायचे हां, म्हणजे माझ्या पिरियड आता तुम्ही बघा एक महिना 3 दिवस, माझे 3 दिवसमध्ये मला एक पॅडचं पॅकेट, मला वाटते 2 की 3, हां 3 दिवसमध्ये एक पॅडचं पॅकेट संपून जायचं. सो इतके मला पॅड्स लागायचे. बट इसमें ऐसा नहीं है, तुम्ही एक मेन्स्ट्रुअल कप घेतला ना तर ते तुम्हाला I guess 5 ते 6 वर्ष इझिली जातो, ठीक आहे. आणि तो काय 300, हां 300 त्याच्यावर नाही जात. सो तेवढ्या रुपयाचा तो असतो आणि तो तुम्हाला 5-6 वर्ष जातो. तुम्हाला जर आलटून पालटून यूज करायचे असतील तर तुम्ही 2 घेऊ शकता. 600 रुपयाला 6 वर्ष, म्हणजे तुम्ही इमॅजिन करा आता ते किती स्वस्त पडतं आणि ते किती म्हणजे खिशाला इतकं काही नाही आहे त्रास तो, तसं जर बघितलं तर पैशांच्यानुसार. आणि मग नंतर म्हणजे वैभवीने ट्राय केलं, त्याच्यानंतर तिने खूप लोकांना असं कन्व्हिन्स केलं की तुम्ही करा हे ते. मग नंतर वैभवी आणि मग नंतर तिने मला कन्व्हिन्स केलं, मग मी पण केलं, मग आमची बनली जोडी. आम्ही आमच्या ऑफिसच्या मुलींना सांगितलं तुम्ही ट्राय करा, आम्ही ऑफिसच्या मुलींना ट्राय करवलं आणि त्यांचे पण म्हणजे जेवढ्या मुलींना मी सांगितलं त्यांचे सगळ्यांचे एक्सपिरियन्स खूप चांगले होते.
आणि कोणालाच काही त्रास झाला नाही. मीच असतो, तुम्ही करा यूज असं मी तुम्हाला सांगते. आता थांबा, पटकन मी बाकीचं मेकअप करते आणि मग नंतर तुम्हाला मी सांगते की माझे आत्ताचे पिरियड्स कसे, म्हणजे आत्ताचा एक्सपिरियन्स काय आहे and all of that. So थांबा, आलीच मी. चला, मेकअप वगैरे तर माझं सगळं झालेलं आहे. सो मी सांगत होती की आत्ताचे माझे पिरियड्स कसे असतात. आता तर म्हणजे हे पहा, प्रॉब्लेम तर माझा आताही सुरूच आहे, कारण की माझी लाईफस्टाईल अजून पण खूप अनहेल्दी आहे. त्याच्यावर तुम्ही वर्क करताय ती वेगळी बात झाली, बट मेन्स्ट्रुअल कपचा एक्सपिरियन्स is म्हणजे आता मला तरी 2-2.5 वर्ष झाले त्याला यूज करून आणि आतापर्यंत मला कुठलाच प्रॉब्लेम आलेला नाही आहे आतापर्यंत तरी. आणि I hope की याच्या पुढे पण नाही येणार आणि मला माहितीच आहे नाही येणार, असं कायच प्रॉब्लेम येणार. ऑल्सो एक अजून बात आहे की खूप लोकांना ना त्याच्याबद्दल खूप मिसकन्सेप्शन्स आहेत, तर त्याचे खूप मिथ्स आहेत. तर ना जर तुम्हाला पाहिजे असेल की मी असा व्हिडिओ बनवावं मेन्स्ट्रुअल कपचे प्रोज अँड कॉन्स, तुम्ही यूज करायला पाहिजे की नाही, ते यूज केल्यावर काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात, म्हणजे स्पेसिफिक त्याच्यावरती, ही तर माझी स्टोरी होती, स्पेसिफिक मेन्स्ट्रुअल कपवरती जर तुम्हाला पाहिजे असेल की मी व्हिडिओ करावं तर मी नक्की करणार, बट मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पाहिजे आहे की नाही. तर सो येस, हीच होती माझी स्टोरी मेन्स्ट्रुअल कपची. आता तर मी खूप जास्त खुश आहे मेन्स्ट्रुअल कप यूज करून. आणि that's it for today's video. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि थोडी तरी इन्फॉर्मेशन मिळाली असेल, थोडं इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल आणि तुम्हाला बोर नसेल झालं, सगळ्यात मेन आणि इम्पॉर्टंट बात. सो येस, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा, तुमच्या गर्लफ्रेंडसोबत शेअर करा, म्हणजे मैत्रिणींसोबत. आणि येस, इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप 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 thank you. आणि आपण भेटू माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye दोस्तो.